गुंगीचं औषध देऊन 13 वर्षाच्या मुलीवर सामूहिक अत्याचार करण्यात आल्याची घटना घडली आहे. Pranjal Kulkarni आमचे प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत. Pranjal, नेमकी काय अधिक माहिती आहे?
दीपक, नक्कीच एक धक्कादायक घटना जी आहे ती समोर आलेली आहे. सप्टेंबर महिन्यामध्ये म्हणजे 2 महिन्यांपूर्वी नाशिकच्या सिडको परिसरातील एक नामांकित इंग्लिश मीडियम स्कूल आहे, त्या सर्व शाळेतील हे मुलं आहेत. त्यासोबतच या शाळेमध्ये शिकणारी जी मुलगी आहे तिला या मुलांनी सप्टेंबर महिन्यामध्ये एका याच जो मुलगा आहे त्या मुलाच्या घरी नेऊन जे आहे ते अत्याचार त्यांनी केलेले आहेत. तिला गुंगीचं औषध दिलं होतं. यासोबतच नंतर जर तू हा प्रकार जर कोणाला सांगितला तर ऍसिड फेकू तुझ्या अंगावरती अशी तिला धमकी दिली होती. त्यामुळे सदरची मुलगी जी आहे ती घाबरली होती. एकूण यामध्ये 5 मुलं आहेत आणि एक कॉलेजचा विद्यार्थी आहे, यांचा यामध्ये सहभाग होता. या सर्व घटनेनंतर मुलगी ही पूर्णपणे घाबरून गेलेली होती. मात्र अखेर काल दुपारी तिने सर्व जो प्रकार आहे तो आपल्या घरी सांगितला आणि हा जो प्रकार आहे उघडकीस आला आहे. काल रात्री याबाबत अंबड पोलिसांनी अधिक तपास केला असता या 5 अल्पवयीन मुलं आणि एक मुलगा आहे कॉलेजचा, याला ताब्यात घेतलेला आहे आणि पूर्ण चौकशी जी आहे ती सध्या सुरू आहे. काल रात्री उशिरा जो आहे हा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. एकंदरीतच व्हॉट्सअप किंवा हाईक जे आहेत यांचा सोशल मीडियाचा पुन्हा एकदा गैरवापर होऊन अल्पवयीन मुलांचा गुन्ह्यातील समावेश जो आहे तो पुन्हा एकदा उघडकीस आला आहे.
नक्कीच
दीपक.
Pranjal, धन्यवाद दिलेल्या माहितीबद्दल.